श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या उत्सव रंग चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचा अतिशय सुंदर असा नवीन रचलेला अभंग ऐकणार आहोत. रचनाकार आहेत श्री शिवाजी गंगाराम तमशेट्टे सर. व्हिडिओतील हा अभंग आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे खूप खूप शेअर करा. संचिताचे भोग भोगुनीया देवा, संचिताचे भोग भोगुनीया देवा, आला रे कंटाळा माझ्या जीवा, आला रे कंटाळा माझ्या जीवा. संचिताचे भोग भोगुनीया देवा, आला रे कंटाळा माझ्या जीवा, आला रे कंटाळा माझ्या जीवा. अशा वेळी देवा आठवी ते तुझे नाम, तेव्हाची मजला मिळतो विश्राम. अशा वेळी देवा आठवी ते तुझे नाम, तेव्हाची मजला मिळतो विश्राम. संचिताचे भोग भोगुनीया देवा, आला रे कंटाळा माझ्या जीवा. अमृता परिसा गोड तुझे नाम, सदैव मुखी असू दे राम नाम. अमृता परिसा गोड तुझे नाम, सदैव मुखी असू दे राम नाम. संचिताचे भोग भोगुनीया देवा, आला रे कंटाळा माझ्या जीवा. विठोबाचे चरणा हेची पावन धाम, आहे सर्व लागी तेथेच विश्राम. विठोबाचे चरणा हेची पावन धाम, आहे सर्व लागी तेथेच विश्राम. संचिताचे भोग भोगुनीया देवा, आला रे कंटाळा माझ्या जीवा, आला रे कंटाळा माझ्या जीवा.